हॅलो एव्हरीवन, तर आज मी बनवणार आहे दोडक्याची चटणी। त्याच्यासाठी मी 2 दोडके धुवून स्वच्छ घेतलेले आहेत. तर त्याची आपण साल काढून घेऊया. साल काढून झाली की दोडके आपल्याला बारीक असे किसायचे आहेत. ह्या पद्धतीने दोडके असे बारीक किसून घ्यायचे. त्याच्यानंतर मी वाटण बनवते. त्याच्यासाठी मी घेतले 2-3 हिरव्या मिरच्या, लसूण आणि चवीनुसार मीठ. तर आपला पॅन गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये मी टाकते 1 चमचा तेल. त्याच्यानंतर थोडीशी मोहरी आणि जिरे ॲड करायचे आहेत. जिरे मोहरी चांगले तडतडून झाले की त्याच्यामध्ये मी टाकते कढीपत्ता. त्याच्यानंतर त्याच्यात टाकते चिरलेला कांदा. कांदा थोडासा जास्त लाल होऊ द्यायचा. त्याच्यामध्ये मी ॲड करते टोमॅटो, वाटलेलं वाटण हिरवी मिरचीचं चांगलं परतून घ्यायचं. तुमच्याकडे जे काही मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही टाकू शकता. मी टाकते थोडंसं धना पावडर, त्याच्यानंतर गोडा मसाला, जिरे पावडर आणि थोडीशी हळद. परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. मसाले चांगले परतून झाले की त्याच्यामध्ये ॲड करायचा किसलेला दोडका. मी दोडका टाकते तर त्याच्यामध्ये. परत एकदा मिक्स करून घ्या व्यवस्थित. त्याच्यामध्ये अजिबात पाणी ॲड करायचं नाही, वाफेवरतीच कुठल्याही भाज्या शिजू द्यायच्या म्हणजे त्या चांगल्या आणि अजून जास्त टेस्टी लागतात. तर मी याला वाफेवरती ठेवतीये. 5 ते 10 मिनिट मी वाफवून घेतलेला आहे. ही आहे आपली मस्त अशी त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकते. परत टाकते थोडीशी कोथिंबीर. परत एकदा मिक्स करून झालं की रेडी आहे आपली झणझणीत आणि चमचमीत अशी दोडक्याची चटणी. तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलाय. दोडक्याची चटणी भाकरी बरोबर मस्त लागते, तर मी भाकरी बनवून घेतली.
गरम गरम भाकरी चटणीसोबत खायला छान लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. मोस्टली दोडक्याची भाजी कोणाला आवडत नाही, पण अशी बनवली की मस्त लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. तर आपली भाकरी झालेली आहे बनवून. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.